अगदी रसरशीत तोंडात टाकताच विरघळणारी bengali mithai rosbora, rasbora किंवा rasbora किंवा आपल्याकडचे ravyache gulabjam काहीही म्हणू शकतात. हाय, हॅलो, नमस्ते. From Indian Kitchen मध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत bengali mithai rasbora कशी करायची. त्याकरता लागणारं साहित्य आहे साखर, दूध, मिल्क पावडर, रवा. रवा इथे तुम्ही जाड बारीक कुठलाही घेऊ शकतात. आपण तो असाही मिक्सरला बारीक करणार आहोत. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत. वेलची पावडर, 4-5 केशरच्या काड्या आणि तूप. तर आपण आता इथे रवा जो घेतलेला आहे तो मिक्सरला वाटून घेऊया. एकदम बारीक करून घ्यायचा आहे याची व्यवस्थित, म्हणजे मग छान आपले बाइंडिंग होतात, त्रास होत नाही आपल्याला छान गुलाबजाम बनवताना. आता आपण हा बारीक करून घेतलेला आहे. तर एका कढईमध्ये 1 चमचा तूप टाकणार आहोत. अगदी छोटा 1 चमचा तूप आपल्याला इथे वापरायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला आपला रवा भाजून घ्यायचा आहे. तुपाचं प्रमाण जास्त करायचं नाहीये. तूप अगदी थोडं कमी झालं तरी चालेल, आपल्याला भाजण्यापुरतं इथे तूप हवं आहे. तुपाचं जर प्रमाण जास्त झालं तर आपला जो गुलाबजाम आहे तो पाकामध्ये विरण्याची शक्यता असते. पाकात म्हणजे आपण जेव्हा तो आधी तळतो तेव्हा तेलात टाकल्या टाकल्या विरण्याची शक्यता असते, तो फाटतो. त्यामुळे तुपाचं प्रमाण इथे अगदी कमी ठेवायचं आहे. तर जेवढं शक्य होईल तेवढं तुपाचं प्रमाण आपण इथे कमी ठेवणार आहोत. आणि आता आपल्याला हा छान एकदम मंद आचेवर पूर्ण भाजून घ्यायचा आहे. याचा कचरटपणा जाऊपर्यंत आपल्याला याला भाजायचं आहे. आणि जसं आपला रवा भाजला जातोय तसं आपण यामध्ये टाकणार आहोत दूध. तर इथे अर्धा वाटी रवा आपण घेतलेला आहे आणि अर्धा वाटी रव्यासाठी आपण इथे 1.5 वाटी दूध घेतलेलं आहे. तर दूध आपण टाकताना काळजी घ्यायची आहे. सुरुवातीला रवाही छान गरम झालेला असतो आणि कढई आपली भरपूर तापलेली असते, त्यामुळे दूध जर एकदम टाकलं तर ते हातावर उडण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडं थोडं करून दूध आपण यामध्ये टाकणार आहोत. तसंच यामध्ये रव्याच्या पटकन गाठी होण्याची शक्यता असते, त्यामुळे एकदम दूध यामध्ये टाकायचं नाही. आणि जर थोड्याफार गाठी झाल्या तरी घाबरायचं कारण नाही, अगदी त्या हळूहळू करत पूर्ण व्यवस्थित मोडल्या जातात. फक्त थोडं थोडं दूध करून आपण यामध्ये टाकणार आहोत. तर आता आपण इथे सुरुवातीला 1 वाटी दूध टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे छान व्यवस्थित मिक्स करून घेतले, त्याच्या गाठी मोडून घेतलेल्या आहेत. आता उरलेलं जे आपलं अर्ध वाटी दूध होतं ते आपण यामध्ये टाकूया आणि हे सगळं आपल्याला मिश्रण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर याला आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याला तोपर्यंत परतवायचं आहे जोपर्यंत याचा एक छान गोळा तयार होत नाही, हे सगळं मिश्रण कढईला सोडत नाही तोपर्यंत आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, ही सगळी प्रोसेस आपल्याला अगदी लो फ्लेमवर करायची आहे. गॅस मोठा करायचा नाही. गॅस जर मोठा केला तर ही चटकू शकते किंवा पटकन याचा रंग बदलतो आणि आतला जो त्याचा कचरटपणा असतो तो तसाच राहतो. त्यामुळे आपले जे गुलाबजाम असतात ते व्यवस्थित होत नाही आणि खराब होण्याची शक्यता असते, आतून कचरट राहतात. त्यामुळे आपल्याला हे सगळं लो फ्लेमवर करायचं आहे व्यवस्थित. तुम्ही इथे बघू शकता आता आपलं जे मिश्रण आहे ते घट्ट होत आलेलं आहे. आता असंच हळूहळू याला परतवत एकसारखा गोळा बनवायचा आहे. आपला इथे एक घट्टसर गोळा तयार झालेला आहे. थोडंफार हे आपले कढईला सोडायलाही लागलेलं आहे. आपण चेक करूया. इथे याची गोळी बनते पण ती अजून खूप मऊ आहे आणि मिश्रण थोडंसं हातालाही लागतंय. त्यामुळे एक अजून मिनिट दीड मिनिट आपण याला असंच व्यवस्थित परतवून घेणार आहोत, जेणेकरून याच्यातला कचरेटपणा कमी होईल आणि हे एक सारखं होईल, व्यवस्थित याचा गोळा तयार होईल. हे हाताला चिकटायला नको असा व्यवस्थित याचा गोळा तयार व्हायला हवा आहे. तर हे तुम्ही इथे बघता, इथे त्याचा गोळा तयार होतो आहे व्यवस्थित आणि हे कढईलाही आता सोडायला लागलेलं आहे. तर आपण परत एकदा चेक करूया. साधारण 2 मिनिटांनंतर मी इथे परत चेक करते आहे. तुम्ही इथे बघू शकता त्याचं छान गोळी तयार झालेली आहे व्यवस्थित आणि हे हातालाही मिश्रण चिकटत नाही आहे कुठेही. तर आता आपण याला व्यवस्थित एकत्र करून गॅस बंद करून घेणार आहोत आणि साधारण 10 मिनिटांसाठी आपण याला हे असं झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून ह्या वाफेमध्ये हे व्यवस्थित होईल. तोपर्यंत आता आपण इथे साखरेचं पाक बनवून घेणार आहोत, जे आपल्याला गुलाबजामसाठी लागते. तर यामध्ये आपण घेतलेलं आहे 1.5 वाटी पाणी आणि 1.5 वाटी साखर. याला आपल्याला व्यवस्थित विरघळवून घ्यायचं आहे. प्रमाण अगदी सोपं आहे, तुम्हाला सहज लक्षात राहण्यासारखं. अर्धी वाटी रव्यासाठी आपण घेतलेलं आहे 1.5 वाटी दूध आणि 1.5 वाटी साखर, 1.5 वाटी पाणी. आता आपल्याला याचा जो पाक बनवायचा आहे तो अगदी एकतारी पाक असतो तसा करायचा नाही. तर साखर आपली इथे व्यवस्थित विरघळलेली आहे. तर यामध्ये आपण केशराच्या काड्या टाकून घेणार आहोत. याचा स्वादही छान येतो आणि थोडा रंगही येतो. त्यानंतर यामध्ये टाकलेली आहे वेलची पूड. एक 2-3 चिमूटभर आपण यामध्ये वेलची पूड टाकणार आहोत किंवा एक अर्धा चमचा. आणि याला छान व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही थोडासा खाण्याचा रंग देखील टाकू शकतात, ज्याने आपली जी पाक आहे त्याला छान केशरी रंग येतो, पण तो अगदी ऑप्शनल आहे.
आपण चेक करूया. आपल्याला अगदी एकतारी पाक नाही बनवायचा आहे, असं थोडंसं हातावर घ्यायचं आणि ते बघायचं आहे. तर चिकट चिकट आपल्याला जाणवलं की आपण हे बंद करणार आहोत. आणि आता यामध्ये थोडासा लिंबू आपल्याला पिळायचा आहे, अगदी 1 चमचा किंवा अर्धा चमचाभर, खूप नाही. याने होतं काय, आपली जे तयार झालेला असतो पाक त्याला नंतर असे साईडने साखरेचा थर जमा व्हायला लागतो, तर तो होत नाही जर थोडासा लिंबू यामध्ये पिळला. आता एक साधारण 10 मिनिटं झालेले आहेत. आपल्याला पाक बनवता बनवता जो वेळ गेला त्यामध्ये आपलं इथे हे मिश्रण व्यवस्थित मुरलेलं आहे. थोडासा रवाही छान फुगल्यासारखा होऊन जातो. आता यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमचा वेलची पूड आणि जी 2 टेबलस्पून आपण इथे मिल्क पावडर घेतली होती ती आपण यामध्ये टाकायची आहे. मिश्रण छान थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच यामध्ये मिल्क पावडर टाकायची आहे. गरम मिश्रणामध्ये जर मिल्क पावडर टाकली तर ते मिश्रण परत पातळ होण्याची थोडं शक्यता असते, त्यामुळे मिश्रण व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आणि मग यामध्ये मिल्क पावडर टाकायची आहे. मिल्क पावडर थोडंसं असं खव्यासारखं काम करते, त्याने स्वादही छान तसाच येतो, म्हणून आपण यामध्ये मिल्क पावडर वापरत आहोत आणि बाइंडिंगला छान होतं. तर याला साधारण 2 ते 3 मिनिटासाठी मिक्स करून घेताना मी छान मळून घेतलेला आहे, कणिक मळतो तसं, त्यामुळे आपला जो गोळा आहे तो छान तयार होतो. तुम्ही इथे बघू शकता, अगदी रेडीमेड जे आपलं गुलाबजामचं मिश्रण असतं तसा हा गोळा छान तयार झालेला आहे. आता याचा थोडासा भाग आपण काढून घेऊया आणि यामध्ये ड्रायफ्रूट्सची जी पावडर आहे ती मिक्स करूया. हे अगदी ऑप्शनल आहे, नाही केलं तरी चालतंय. किंवा यामध्ये तुम्ही एखादा रंग वापरला खाण्याचा ड्रायफ्रूट्सच्या ऐवजी तर 2 लेअरमध्ये आपला जो गुलाबजाम आहे तो तयार होतो. आतला जो आपण फील भरणार आहोत त्यामध्ये वेगळा रंग आणि वरून वेगळा रंग. तर हे सगळं ऑप्शनल आहे. नुसतेच आपण गुलाबजाम याचे असे गोळे बनवलेत छान सिलेंड्रिकल शेपमध्ये तरीही चालतात. आता हे आकारसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकतात. जी bengali mithai आहे साधारण त्याचा आकार असा गोल पेढ्यासारखा असतो किंवा असा दंडगोल आकार असतो. तर इथे आपण दंडगोल बनवत आहोत. आतमध्ये मी हे भरणार आहे ज्यामध्ये थोडंसं ड्रायफ्रूट्स मिक्स करून घेतलेलं आहे आणि वरून परत छोटंसं कवर बनवून आपण याचा असा शेप बनवून घेणार आहोत. आणि इथे तुम्ही बघू शकता तसा दंडगोल आकार मी याला देऊन घेतलेला आहे या पद्धतीने. आणि अशाच पद्धतीने अजून मी तुम्हाला एक बनवून दाखवते. पुढचंही आपण बनवून घेऊया. आणि आपलं हे जे मिश्रण आहे याचे आपण सगळेच असे व्यवस्थित गुलाबजाम बनवून घेणार आहोत.
या पद्धतीने. आणि हे सगळे असेच बनवून घेते मी. तोपर्यंत तुम्ही आत्तापर्यंतची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आता तेल आपलं इथे तापलेलं आहे. यामध्ये एक छोटासा गोळा मी सोडून बघितला, साधारण तसा बुडबुडे येऊन वर येतो इतपत आपल्याला तेल तापवायचं आहे. तेल खूप कडकडीत ठेवायचं नाही आहे. इथे सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि असं मध्यम तापलेलं तेल आपल्याला हवं आहे. तेल जर खूप तापलं तर यामध्ये मिल्क पावडर असल्याने आपले जे गुलाबजाम आहे हे पटकन लाल होतात आणि लाल झाल्यामुळे आपल्याला वाटतं की गुलाबजाम झालेत, पण ते आतून कच्चे राहतात आणि वरून खूप काळे होतात. त्यामुळे आपण जे तळणार आहोत ते अगदी लो फ्लेमवर तळायचं आहे. त्यानंतर आता आपले इथे हे 4 गुलाबजाम तळून झालेले आहेत. अगदी सोनेरी रंगाचे असताना आपल्याला याला काढायचं आहे आणि आपण हा जो पाक तयार करून घेतला होता यामध्ये आपण हे टाकणार आहोत. तर आता एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची आहे आपल्याला, दोघांपैकी एक कुठली तरी गोष्ट गरम हवी आहे. जर तुमचा साखरेचा पाक गरम असेल तर गुलाबजाम थंड करून घ्यायचे मग टाकायचे आहेत, किंवा साखरेचा पाक गार हवा आणि गुलाबजाम गरम गरम आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. म्हणजे काय होतं, आपले जे साखर आहे ती छान गुलाबजामच्या आतमध्येपर्यंत मुरते व्यवस्थित. आता असे सगळे गुलाबजाम मी इथे तळून घेतलेले आहेत आणि यामध्ये टाकून घेतले होते. साधारण 2 तास आपण याच्यामध्ये मुरवत ठेवलेलं होतं आणि आता 2 तासानंतर मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते आहेत. हे आपले खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही इथे बघू शकता छान आपले गुलाबजाम फुलले आहेत आणि त्याच्या आतमध्येपर्यंत रस शिरलेला आहे. मी तुम्हाला हे तोडून देखील दाखवणार आहे. आता यामध्ये तुम्ही सजवण्यासाठी थोडंसं वरतून चांदीचा वर्क लावू शकतात किंवा ड्रायफ्रूट टाकू शकतात. इथे मी तुम्हाला चिरून तोडून दाखवते गुलाबजाम आपला. अगदी अलवार आणि आतमध्येपर्यंत असा छान सॉफ्ट झालेला आहे. आपला साखरेचा पाक देखील याच्यात आतमध्येपर्यंत मुरलेला आहे. साधारण 1.5-2 तास ठेवलं की आतमध्येपर्यंत याचा पाक छान मुरतो. अगदी ह्या प्रमाणात जर बनवले तर गुलाबजाम मस्त रसरशीत होतात आणि जिभेवर ठेवताच विरघळतात. तुम्हीही करून बघा, कसे झाले नक्की कळवा. भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत नमस्ते.